बीड तालुक्यातील पांढऱ्याची वाडी येथे वीज पडून एका शेतकऱ्याच्या 4 जनावरांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर घटना आज बुधवार दिनांक 17 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता घडली आहे. गेल्या 2 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये विविध भागामध्ये अवकाळी पाऊस हजेरी लावत आहे. विविध ठिकाणी अनेक घटना बीड जिल्ह्यामध्ये घडत आहेत. याच पद्धतीने आज बुधवारी पांढऱ्याची वाडी, तालुका बीड या ठिकाणी शेतकरी दिलीप उत्तम शेळके यांची 4 जनावरे, 2 गायी, 1 वासरू आणि 1 शेळी आज अवकाळी पावसामुळे वीज पडून जागीच मयत झाले आहेत. एका शेतकऱ्याची 4 जनावरे मयत झाल्याने मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तरी सदरील शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
सध्याची परिस्थिती, मगाशी पाऊस चालू झाल्यावर आम्ही सगळे घरामध्ये बसलो होतो. नंतर थोड्या वेळानंतर विजा आणि ते चालू झाल्या, परत घरामध्येच थांबलो, बाहेर निघलोच नाही. पाठीमागं लिंबाच्या झाडाखाली 2 गायी आणि शेळी वासरू बाहेरच बांधलेलं होतं. मोठ्यानं वाजल्यामुळं पाठीमागे येऊन बघितलं तर हे वीज आणि ते पडल्यामुळं 2 गायी, एक शेळी आणि वासरू जागेवरच गेले.
साधारणतः किती रुपयांचं नुकसान झालेलं असेल?
ते 2.5-3 लाख रुपयाच्या आसपास.
शासनाकडे काय आव्हान करा?
एवढीच विनंती करतो की लवकरात लवकर मदत करावं.
काय ना, आता झालं हे अचानक दुष्काळाने पावसाने वीज पडून हे 2-3 लाख रुपयाचं नुकसान झालं. ते तेवढेच आमची कळकळीची विनंती शासनाला की ताबडतोब शासनाने ताबडतोब मार्गाला लागून त्यांचं काय ते दंडोस दुरुस्त.